विद्युत तार चोरी प्रकरणात अर्जुनी मोरगाव पोलिसांनी सहा आरोपींच्या टोळीस ताब्यात घेऊन गुन्ह्यात वापरलेल्या तीन वाहनांसह एकूण चौदा लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय प्राप्त माहितीनुसार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान अर्जुनी मोरगाव तालुक्यातील डोंगरगाव ते घुसोबाटला येथील एकोणावीस विद्युत खांबांवरील विद्युत तार तीन हजार चारशे वीस मीटर लांब किंमत साठ हजार रुपये तसेच डोंगरगाव ते अर्जुनी ते नवेगाव पांढपर्यंतचे सोळा खांबवरील विद्युत तार तेवीस के व्ही दोन, एक दोन हजार आठशे ऐंशी मीटर लांबीचे किंमत पन्नास हजार रुपये असा एकूण एक लाख दहा हजार रुपयाचा माल कुणीतरी अज्ञान चोरांनी चोरून नेले अशा तक्रारीवरून पोलीस स्टेशन अर्जुनी मोरगाव येथे अपराध क्रमांक तीनशे तेरा ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवी अन्वय गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याचा तपास सुरू असतानाच दिनांक एकवीस मे ते चोवीस मे दोन हजार चोवीस दरम्यान मौजा सोमलपूर ते गुडरे येथील खांबांवरील विद्युत तार सातशे रुपयाचा सा मुद्देमाल चोरी झाल्याची तक्रारी वरून अपराध क्रमांक एकशे एकोणसत्तर दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवी अन्वय गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपास सुरू केला सदर तपासाच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के यांच्या निर्देशानुसार पोलिसांनी मोहीम सुरू करून त्यांच्या सूत्रांच्या व तंत्रज्ञानाचा वापर करून पुरावे जमा केले सदर पुराव्याच्या आधारे आरोपी क्रमांक एक सचिन कठणकर राहणार साकोली तुषार लांजेवार राहणार नीलज परवेश अगवान राहणार आमगाव बुद्रुक दिब्रत्न उनके राहणार पळसगाव सोनका निखिल मडावी राहणार सानगडी आनंदराव निर्वाण राहणार सौंदर यांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केले असल्याचे कबूल केले सदर आरोपींनी चोरलेला सर्व मुद्देमाल हा भंडारा येथील कबाडी दुकानदाराकडे विक्री केला होता सदर मुद्देमाल हा वितळवलेल्या अॅल्युमिनियमच्या प्लेट्स व चुरा असलेला दोनशे पंच्याऐंशी किलो किंमत एक लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल व वा गुन्ह्यात वापरलेले तीन वाहन महिंद्रा कंपनीची झायलो गाडी क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए सत्तावीस त्रेचाळीस किंमत दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये टाटा कंपनीची इंट्रा गाडी क्रमांक एम एच चौतीस ए तेरावीस किंमत चार लाख साठ हजार रुपये आणि महिंद्रा कंपनीची पिकअप गाडी क्रमांक एम एच पस्तीस ए जे तेवीस शून्य तीन किंमत पाच लाख नव्वद हजार रुपये असा एकूण चौदा लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल आरोपीकडून हस्तगत करण्यात आलाय पाच आरोपी पोलीस कोठडीत असून सहावा आरोपी नामे आनंदराव निर्माण राहणार सौन पोलिसांनी ताब्यात घेत त्याला सूचनापत्र देऊन सोडले सदर गुन्ह्याचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा देवलीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के पोलीस उपनिरीक्षक किरण मेश्राम पोलीस हवालदार रोशन गोंडाने रमेश सेलोकर बापू एरणे महेंद्र पुण्य प्रेड्डीवार पोलीस शिपाई गिरीश लांजेवार लोकेश कोसरे तिलक पर्वते श्रीहरी कोरे व आदींनी केली असून कारवाई केली आहे पोलीस ठाणे अर्जुनी मोरगाव येथे मागील पाचव्या महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये एक विद्युत तार चोरीचा गुन्हा नोंद होता आणि त्यापूर्वी सुद्धा मागील दोन हजार तेवीसमध्ये मध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा एक विद्युतदार चोरीचा गुन्हा आमच्या पोलीस स्टेशनवर नोंद होता त्यामध्ये आम्ही एकूण सहा आरोपींना ताब्यात घेतलं होतं आणि त्या आरोपींकडून गुन्ह्यात चोरी झालेला मा माल मुद्देमाल जो होता विद्युत तार तो वितळवलेला असल्यामुळे त्या वितळवलेल्या स्वरूपात आम्ही त्यांच्याकडून ताब्यात घेतलं आहे हस्तगत केलेला आहे व त्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपींनी जो वाहनं वापरलेली होती ते अशी तीन सुद्धा आम्ही हस्तगत केलेली आहे असा एकूण सहा आरोपीकडून आम्ही चौदा लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत कर केलेला आहे पोलीस सध्या आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत आज एम सी आरकरिता मी हजर करणार आहोत न्यूज रिपोर्टर चेतन समृद्ध आज चोवीस तास गोंदिया नवनवीन आणि ताजा घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा